नमस्कार, श्री Swami Samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर आपण सगळेच जण बघा आता दिवाळी आहे तर मोठ्या उत्साहाने आपण ती साजरी करत असतो. सगळ्या सणांमध्ये बघा दिवाळी हा सण अतिशय खूप मोठा असतो आणि दिवाळी येण्याआधीच बघा आपण काही गोष्टींची काळजी घ्यायची असते आणि काही गोष्टी आपण आवर्जून टाळायच्या असतात आणि करायच्या सुद्धा असतात. तर आता दिवाळीला फक्त बघा दहा बारा दिवस राहिलेले आहेत, त्यामुळे बघा लवकरात लवकर ताईंनो आपल्याला घरातली ही साफसफाई ही करायची आहे. आपल्या घरामध्ये आहे ना कळत नकळत आपल्याकडनं काही चुका होत असतात, आपल्या घरामध्ये काही अशा वस्तू असतात तर त्या वस्तूने आपल्या घरामध्ये नकारात्मकता ऊर्जा ही जास्ती प्रमाणात निर्माण होते. आपल्या घरामध्ये बघा अशा काही वस्तू असतात ना नकारात्मकता, त्याने आपल्या घरामध्ये जास्त वास्तुदोष हा निर्माण होतो आणि त्याच गोष्टी आज आपल्याला बाहेर काढायच्या आहेत. तर मी आज तुम्हाला या संदर्भात संपूर्ण माहिती देणार आहे. तर बघा सर्वात महत्त्वाचं आपलं जर घर स्वच्छ असलं तरच बघा आपण जे काही उपाय करतो, सेवा करतो तरच त्या गोष्टीचा आपल्याला फायदा होतो आणि फळ आपल्याला संपूर्ण पटीने हे भेटत असतं. तर कधीतरी आपल्याकडनं सुद्धा अशी छोटी मोठी चूक होते. आपण एकीकडे सगळी पूजा वगैरे सेवा मस्त अशी करतो, छान करतो आणि एकीकडे आपली अस्वच्छता असते, असं होतं. पण काय होतं कारण याचं, आपण कितीही जरी सेवा केली, उपाय केले तर त्या सेवेचा आपल्याला फळ भेटत नाही आणि आपली इच्छा जरी असली कोणती तर ती इच्छा आपली पूर्ण होत नाही, अपूर्ण राहते. कारण की याचं असं आहे की आपल्या घरामध्ये अस्वच्छता असते. आपलं घर हे स्वच्छ करूनच आपल्याला कोणतीही सेवा उपाय हे करायचे असतात. तर दिवाळी येण्याआधीच आपल्याला आपल्या घरातल्या काही गोष्टी आहेत, काही वस्तू आहेत तर त्या सर्वात आधी आपल्याला बाहेर काढायच्या आहेत. तर आजचा हा आपला व्हिडिओ आहे तो अतिशय खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कृपया शेवटपर्यंत नक्की बघा, कोणी मध्ये स्किप करू नका. आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करा. तर आता मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला दिवाळी येण्याआधी घरातल्या काही गोष्टी आहेत तर त्या बाहेर काढायच्या आहेत वस्तू, तर ते का काढायचे आहेत त्याचं सुद्धा मी कारण सांगते. तर बघा दिवाळी हा सण आहे ना लक्ष्मी मातेच्या सेवेसाठी अतिशय खूप प्रभावी दिवस हे मानले जातात दिवाळीचे. तर त्यामुळे बघा आपल्याला सुद्धा आणि आपण सुद्धा लक्ष्मी प्राप्तीच्या बऱ्याच सेवा अशा करत असतो की आपण त्या दिवाळीच्या दिवसांमध्येच लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला जी पाहिजे आपण ती सेवा करू शकतो. त्यामुळे या दिवाळीच्या पर्वकाळामध्येच बघा आपल्याला जास्तीत जास्त लक्ष्मी मातेची सेवा करायची असते. तर या दिवसांमध्येच बघा सर्वात प्रथम येतं ते म्हणजे वसुबारस, आणि वसुबारस झाली का लगेच येते धनत्रयोदशी दुसऱ्या दिवशी, नंतर येते नरक चतुर्दशी, मग लक्ष्मीपूजन, मग दिवाळी पाडवा, मग भाऊबीज, मग असे हे लागोपाठ दिवस सगळे येतच असतात. तर हे सगळे प्रभावी दिवस असतात आपल्याला सेवेसाठी. प्रत्येक दिवशी काही ना काही असतं. तर असे हे दिवस आहे ना त्याला खूप अतिशय महत्त्व असतं या दिवसाला. एकही दिवस आपण असं स्किप करायचा नसतो. आपल्याला जी पाहिजे ना आपण ती सगळी सेवा आपण करत असतो. दिवाळीचा पर्वकाळ असतो ना तर तो आहे ना लक्ष्मी प्राप्तीच्या सेवेसाठी अतिशय खूप महत्त्वाचा मानला जातो. तर आता तुम्हाला समजलं असेल की या दिवाळीच्या काळामध्येच बघा आपल्याला जास्तीत जास्त लक्ष्मी मातेची ही सेवा करायची आहे. आणि बघा याच्यामधलीच लक्ष्मी मातेची लक्ष्मी प्राप्तीसाठी सर्वात प्रभावी सेवा मी तुमच्यासोबत व्हिडिओ एक शेअर केला होता, दीपावली संच.
त्या संदर्भात तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल आणि जर बघितला नसेल तर आपल्या चॅनलवर चेक करा. तर दिवाळीमध्ये ना आपल्याला लक्ष्मी मातेची सर्वात प्रभावी उच्च कोटीची सेवा अशी करायची असते. त्यासाठी आपल्याला आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामधनं एक संच दिला जातो, दीपावली संच. तर तुम्ही अजून व्हिडिओ पाहिला नसेल तो तर लवकरात लवकर व्हिडिओ तुम्ही चेक करा, बघा तुम्ही आणि लवकरात लवकर तुम्ही दीपावली संच घेऊन या आणि सेवेला सुरुवात करा. दीपावली संच सेवा आपल्याला कशी करायची असते आणि परत ती आपल्याला तेरा तारखेपासूनच सेवा सुरू करायची असते, तेरा ऑक्टोबरपासूनच. तर तुम्हाला या संदर्भात संपूर्ण माहिती मिळेल, तुम्ही व्हिडिओ तो जाऊन एकदा चेक करा. दिवाळी हा सर्वात मोठा सण असतो आणि अशा पवित्र दिवसांमध्येच बघा आपल्या घरामध्ये जेवढं सात्विक वातावरण राहील ना तेवढं चांगलं आहे.
तर माफ करा, काय झालं, मी माईकच लावला नव्हता, त्यामुळे तुम्हाला आवाज कमी जास्त आला असेल. तर आता तुम्हाला क्लिअर येईल आवाज. तर घरातल्या आपल्या ज्या काही वस्तू असतात, गोष्टी असतात, तर त्याची अशी एक ठराविक ऊर्जा असते आणि त्याच ऊर्जेचा बघा आपल्या जीवनावर वाईट किंवा चांगला परिणाम हा पडत असतो. त्यामुळे बघा महिलांना आपल्या घरामध्ये दिवाळी येण्याआधीच काही गोष्टी आपल्याला बदलायच्या आहेत, तर या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि काही गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत आणि काही गोष्टी आपल्याला आवर्जून या करायच्याच आहेत. तर अशा कोणत्या वस्तू आहेत की त्या गोष्टीमुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जाही निर्माण होते? तर सर्वात प्रथम आणि सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे देवघर. तर देवघर आपलं कसं असावं, तर ते स्वच्छ असावं. आता हे प्रत्येकालाच माहीत आहे की देवघर आपलं हे स्वच्छ असावं. स्वच्छ असलं तरच आपल्यालासुद्धा तिथे सेवा करू वाटते, पूजा करू वाटते, असं असतं ना. बऱ्याच घरामध्ये बघा अशा काही तुटलेल्या मूर्त्या असतात, परत तडा गेलेली असते बघा काही काही मूर्ती, फोटो. आणि देवघरामध्ये ना काही जण आहे ना देवाचे ग्रंथसुद्धा ठेवतात, तर ते पूर्ण जुने असतात, त्याच्यातसुद्धा धूळ असते आणि ते फाटलेले असतात, त्याचं कवरसुद्धा वरचं फाटलेलं असतो. म्हणजे असे काही ग्रंथ असतात, तर ते सुद्धा आपल्याला बघा त्याचं कवर वगैरे असेल तर तुम्ही चेंज करा, दुरुस्त करून घ्या तुम्ही, असं करा. आणि शक्यतो आपल्याला जे ग्रंथ लागतात आपल्याला जे ग्रंथ लागतात तेच आपण ठेवायचे आहेत आणि आपल्याला जे ग्रंथ लागत नाहीत तर ते आपण कुठेतरी असं विसर्जन करायचं, असं करायचं. तुटलेली मूर्ती असेल तर ती बघा आपल्या देवघरामध्ये पूजू नये असं म्हटलं जातं. आणि असे जर काही फोटो असेल, तडा गेलेले असेल, एखादी काचबीज अशी थोडी साईडने असं चिरबीर पडली असेल तर ते सुद्धा तुम्हाला तर ते सुद्धा तुम्हाला आधी दुरुस्त करून घ्यायचं आहे. तर ही सगळ्यात वाईट गोष्ट असते की आपण आपल्याच देवघरामध्ये असं काही ठेवतो आणि आपण वारंवार त्याचीच पूजा वगैरे करतो, सेवा करतो, असं आपण काही करतो. पण बघा हे अतिशय खूप चुकीचं आहे. त्यामुळे आपण शक्यतो सगळं व्यवस्थित हे स्वच्छ ठेवायचं आहे. आपल्या देवघरामध्ये जे व्यवस्थित असेल, चांगलं असेल तेच आपण ठेवायचं आहे. अशा मूर्त्या ज्या आपल्या मूर्त्या चांगल्या असतील, कुठेच अशी तुटलेली नसेल, अशी तडाबिडा गेली नसेल, तशा मूर्त्या आपण देवघरामध्ये पूजायच्या आहेत. तर त्यामुळे काय होतं तर घरातील बघा आपली परिस्थिती असते तर ती संपुष्टात येते, हे याचं कारण असतं. आता त्याच्यानंतर दुसरं असं आहे ते म्हणजे किचन. आता किचन बघा आपल्या महिलांचं सर्वात आवडतं आपल्या घरामध्ये अशी एक रूम असते ती म्हणजे किचन. तर किचन हे आपल्याला सर्वात आधी प्रथम आवडत असतं तर किचन आपण हे कसं ठेवायचं असतं आपल्याला माहिती आहे, आपण स्वच्छ ठेवतो किचन. किचनमध्ये बघा अशी खूप जुनी भांडी असतात नाही का, आणि अशी म्हणजे तडा गेलेली ग्लासं असतात, काचेचे कप असतात, परत चिरलेली भांडी असतात, कपं असतात, त्याचे दांडे तुटलेले असतात, असं पण असतं. चेंबलेले डबे असतात, प्लॅस्टिकचे डबे वगैरे भरपूर प्रमाणात असतात. तर प्लॅस्टिक कधी वापरू नये असं म्हटलं जातं, कारण ते आरोग्यासाठी आपल्या चांगलं नसतं. किचनमध्ये पोटमाळा असतो, त्याच्यावरती भांडी असतात, आपण ती कधी काढतो नाही काढत, पूर्ण धूळ अशी जमा होते. त्यामुळे मी तुम्हाला सांगते, दिवाळी येण्याआधी आपल्याला आपलं किचन हे पूर्ण स्वच्छ ठेवायचं आहे. आपल्याला जी भांडी लागतात ती आपल्याला ठेवायची आहेत आणि जी भांडी नाही लागत ती आपल्याला सर्वात आधी काढायची आहेत. परत ग्लास, वाट्या त्यांना असे चीर पडलेले असते, गंज लागलेला असतो कुठेतरी, आपलं लक्ष नसतं, आपल्याला खूप हौस असते. आपण बाहेर गेलो का लगेच आपण नवीन आपल्याला काही दिसली का भांडी आपण आणतो घरी, पण आपण असा नाही विचार करत की मी आधीच माझ्या घरामध्ये ती भांडी आहेत तर ती मी कधी स्वच्छ करत नाही, तर मी आता नवीन भांडी घेतल्यावर मी ही कधी स्वच्छ करणार, आपण असा विचार करतो का? नाही करत. तर अशी भांडी असतात ना, तर त्यातूनच बघा काही नकारात्मकता ऊर्जा ही बाहेर पडत असते आणि त्याचा आपल्या जीवनावर एक वाईट परिणाम होतो, हे याचं कारण असतं. या छोट्या वस्तू असतात पाहायला गेलं तर, पण त्याचाच परिणाम बघा आपल्या जीवनावर एक वाईट होत असतो आणि याच वस्तू आपल्याला हानी पोचवत असतात. आपल्या घरामध्ये जो पैसा असतो आपण कष्टाने कमवलेला, तर तो सुद्धा पाण्यासारखा म्हणजे खर्च होतो, असं असतं. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी ही राहत नाही, मग मग लक्ष्मी आपल्या घरामध्ये राहते, हे याचं कारण असतं. पण आपल्याला असे काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात तर ते आपल्याला कळत नसतं. घरामध्ये लक्ष्मी येते, पैसा येतो, आपल्याला पाहिजे तेवढा पैसा येतो, पण तो टिकतच नाही, नुसता खर्च होतो पाण्यासारखा. तुम्हाला ही सर्व अशी भांडी असतील तर ती आधी तुम्हाला काढायची आहेत, मोजकीच ठेवा पण सुंदर ठेवा भांडी. आपल्या घरामध्ये बघा सर्वात प्रथम किचन हे स्वच्छ असणं खूप महत्त्वाचं असतं. किचन जर स्वच्छ असेल तरच आपल्या घरामध्ये कोणीही आजारी पडत नाही, हे खूप महत्त्वाचं असतं. कारण किचन जर स्वच्छ असलं आपलं तरच लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकणार आहे. जर आपलं किचनच स्वच्छ नसेल तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही कधी राहत नाही, अलक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्याच्यानंतर तिसरं असं आहे ते म्हणजे कपडे. तर बघा कपडे घ्यायचे आपल्याला खूप हौस असते, ही प्रत्येकालाच इच्छा असते, हौस असते आणि ते आपण घेतलेच पाहिजे. पण बघा कसं असतं ना, आपली जी काही जुनी कपडे असतात आधीची तर ती आपण काढत नाही. आपल्या घरामध्ये आपण नवीन आणला का ठेवतो, जुनी कपडे आपल्या घरामध्ये असतात त्याच्याकडे आपण लक्ष देत नाही. मग ती फाटलेली कपडे असू दे किंवा असं म्हणजे कलर गेलेला ड्रेस असू दे, म्हणजे असं काही असू दे, आपण ठेवून देतो. त्या वस्तूमधनं सुद्धा नकारात्मकता एक बाहेर पडत असते, त्याचासुद्धा आपल्या जीवनावर एक वाईट परिणाम होत असतो. त्यामुळे बघा शक्यतो आपल्या घरामध्ये आपण चांगली कपडेच ठेवायचे आहेत. फाटलेली असेल किंवा अशी कलर गेलेला असेल कपड्यांचा तर ते आधी आपण टाकून द्यायचे आहेत, त्याच्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये नकारात्मकता ऊर्जाही निर्माण होते.
त्यामुळे बघा शक्यतो आपल्याला जुनी कपडे जी असतात सगळी, तर ती सगळी आपण काढायची आहे बाहेर आणि आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी आपण ठेवायची आहे. तर जे तुम्हाला जुनी कपडे लागत नाही किंवा तुम्हाला असे शॉर्ट होतात नाही का, किंवा त्याचा कलर गेला आहे किंवा अशी फाटलेले आहेत, फाटलेले वगैरे असेल तर तुम्ही टाकून द्या. आणि किंवा अशी म्हणजे चांगली असेल आणि तुम्हाला येत नाही फक्त, मग ती कपडे तुम्ही काय करा, तुम्ही स्वच्छ असे धुवा कपडे आणि एखाद्या गोरगरिबांना तुम्ही देऊन टाका, असं केलं तरी चालेल. तर अशा काही गोष्टी असतील, असे कपडे असतील तुमच्या घरामध्ये तर तुम्हाला सर्वात आधी ती बाहेर काढायची आहेत. आता दिवाळी येणार आहे तर आपण सगळं घर हे स्वच्छ करणार आहेत, त्याच्यामुळे बघा त्याच्यासोबत हे सगळं काही आपल्याला बाहेर काढायचं आहे. तुम्हाला सांगितलं तुटलेली भांडी वगैरे किंवा असे कपडे वगैरे सगळं स्वच्छ करा आणि मग बघा तुमच्या घरामध्ये किती तुम्हाला पॉझिटिव्ह वाटते आणि किती तुमची लक्ष्मी पैसा तुमच्याकडे आकर्षित होतो याचा तुम्हाला स्वतःलाच अनुभव येईल एक चांगला. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं, सगळ्यात दरिद्री अशी गोष्ट आहे ती म्हणजे चप्पल. चप्पल बघा आपल्याला बऱ्याच जणांना अशी सवय असते, सँडल, शूज, चप्पल अशी तुटलेली असली तरी आपण ठेवतो, आपण टाकून देत नाही. आपण हे टाकून दिली पाहिजे, आपण घरामध्ये ठेवली नाही पाहिजे. आणि कधी पण आपण दुसऱ्यांची चप्पलसुद्धा कधी घालायची नसते. काय होतं, आपलं चांगलं सगळं चाललं आहे, आपल्या आयुष्यामध्ये सगळं चांगलं आहे आणि एखाद्या आपल्या मित्राची दरिद्री असेल, त्याच्या आयुष्यात काही म्हणजे काही गोष्टीचं काही ताळमेळच नसेल, काय होतं, त्याचीच आपण चप्पल घातली तर त्याचं आयुष्य आहे ना, तर आज त्याचं आयुष्य तसं चाललेलं आहे वाईट, तर तसं आयुष्य तुमचं चालायला लागतं, हे याचं कारण आहे. त्यामुळे शक्यतो आपण दुसऱ्यांच्या चपला कधी घालायच्या नसतात आणि आपल्या घरामध्ये सुद्धा चप्पल योग्य चांगलीच ठेवायची आहे. तुटलेल्या चपला वगैरे असेल, शूज असेल, जुने असेल तर आधी आपल्याला काढायचे आहेत, बाहेर फेकून द्यायचे आहेत, असं तुम्हाला करायचं आहे. किंवा तुम्हाला जे येत नाही ते तुम्ही एखाद्या गोरगरिबांना तुम्ही देऊ शकता, असं केलं तरी चालेल. आणि आता त्याच्यानंतर आहे ते म्हणजे घड्याळ. तर बघा आपल्या घरामध्ये बंद पडलेलं घड्याळ असेल तसं कधी ठेवू नये असं म्हटलं जातं, कारण की आपली जी प्रगती असते ती खुटत जाते, हे याचं कारण आहे. त्यामुळे घरात बघा शक्यतो बंद घड्याळ हे कधीही नसावं, त्याचा आपल्या प्रगतीवर एक वाईट परिणाम हा पडत असतो. कधीतरी असं सुद्धा होतं, रात्रीचं घड्याळ बंद पडतं, रात्रीचं घड्याळ बंद पडतं आणि आपण जर सकाळी उठल्यावर ते घड्याळ जर पाहिलं तर आपला तो पूर्ण दिवस जो असतो तो आपला पूर्ण खराब जातो, चांगला जात नाही आणि आपल्यामध्ये कुठेतरी अशी निगेटिव्हिटी असते, हे याचं कारण आहे. त्यामुळे बघा शक्यतो आपल्या घरामध्ये बंद पडलेले घड्याळ कधीही ठेवू नये. आणि जर जुनं घड्याळ असेल तुमचं तर ते तुम्ही दुरुस्त करा, असं करा. आता बरेच जण असे विचार करतात की आता माझ्या हातामध्ये घड्याळ आहे किंवा माझ्याकडे मोबाईल आहे, मी टाईम बघू शकतो, तर मला गरज काय घरामध्ये घड्याळ बघायची, ते बंद पडू दे, असू दे, असं आपण विचार करतो. पण हे अति पण हे अतिशय चुकीचं आहे. तर बंद घड्याळ तुमच्या घरामध्ये जर असेल तर ते आधी तुम्ही दुरुस्त करून घ्या, कारण त्याचा एक वाईट परिणाम आपल्या प्रगतीवरच पडत असतो. तर आपल्या घरामध्ये ना सर्वात महत्त्वाच्या दोन गोष्टी असतात बघा.
त्याच्यावरच आपलं जीवन हे चाललेलं असतं. तर दोन गोष्टी अशा आहेत, ते म्हणजे कॅलेंडर आणि घड्याळ. तर या गोष्टी आपल्या घरामध्ये पाहिजे म्हणजे पाहिजेच. जर त्या गोष्टी आपल्या घरामध्ये जर नसेल तर आपल्या आयुष्याला काही अर्थ नाही. बघा, घड्याळ आणि कॅलेंडर हे आपलं काळ आणि वेळ हे दर्शवत असते. त्यामुळे शक्यतो आपण बंद घड्याळ कधी ठेवू नये आणि कॅलेंडरसुद्धा फाटलेलं आपल्या घरामध्ये ठेवायचं नसतं, जुनं कॅलेंडर ठेवायचं नसतं. आणि कॅलेंडरसुद्धा बघा, आपल्याला जुनं कॅलेंडर आता काही जणांना अशी सवय असते, वर्षानुवर्ष कॅलेंडर जमा करून ठेवतात आणि एकावर एक, दोन हजार चोवीस आलं कॅलेंडर ठेवला, दोन हजार पंचवीस आलं तो कॅलेंडर परत त्याच कॅलेंडरला जॉईन करून ठेवलं, तर हे अतिशय चुकीचं आहे. त्यानेसुद्धा आपल्या घरामध्ये एक वास्तुदोष हा निर्माण होतो. त्यामुळे कॅलेंडरसुद्धा हे आपलं नवीन असावं आणि परत ते फाटलेलं नसावं, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर आरसासुद्धा आपल्या घरामध्ये कधीही बघा असा तडा गेलेला, असा चीर पडलेला नाही का, तुटलेला, असा आरसा चांगला आहे, फक्त असं कोपऱ्यामध्येच असं थोडासा तुटलेला आहे नाही का, चीर पडलेली आहे, तर असा सुद्धा आरसा असेल आपल्या घरामध्ये तर त्याचासुद्धा आपल्या जीवनावर एक नकारात्मक परिणाम पडतो, वाईट परिणाम पडतो. त्यानेसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये खूप आर्थिक समस्या निर्माण होतात. आणि त्यामुळे बघा आरसा हा कधी पण आपल्या घरामध्ये चांगला असावा, कुठेही तुटलेला असं चीर पडलेला नसावा. आणि तुम्हाला मगाशी सांगितलं की खंडित मूर्त्या वगैरे असेल किंवा अशी समई वगैरे असेल देवाची वगैरे नाही का, तर त्यासुद्धा नको आहे आपल्या घरामध्ये. तर अशा तुटलेल्या काचा वगैरे मूर्त्या वगैरे असतील तर त्या तुम्हाला आधी बाहेर काढायच्या आहेत. आणि आता त्याच्यानंतर बघा इलेक्ट्रॉनिक वस्तूसुद्धा असतात, तर फॅन आला त्याच्यामध्ये, परत बल्ब वगैरे आले नाही का, बल्ब असे म्हणजे खराब झालेले असतात ते आपण घरामध्ये तसेच ठेवतो, तर ते सुद्धा आपल्याला बाहेर फेकून द्यायचे आहेत बल्ब वगैरे. आणि फॅन वगैरे असेल तर फॅनसुद्धा आपल्या घरामध्ये स्वच्छ असावा, कधी त्याचा कलर वगैरे गेलेला नसावा, तो तुटलेला नसावा. तर त्यामुळे बघा आपल्या घरामध्ये सुद्धा फॅन हा स्वच्छ असावा, कधी त्याच्यावर धूळ नसावी. आता धूळ जमा होणारच आहे, पण ते साफ करायचं सुद्धा आपल्या हातामध्ये आहे ना. तर दर शनिवारी किंवा अमावस्याला किंवा आठ दिवसांनी दहा दिवसांनी आपण स्वच्छ करू शकतो ना, असं पण आपण करू शकतो. फक्त तेवढा वेळ आपण काढणं महत्त्वाचं असतं. अशा काही गोष्टी असतील ना तुमच्या घरामध्ये तर त्या सर्वात आधी तुम्हाला बाहेर काढायच्या आहेत. तर आता आपण सगळेजण करणार आहे दिवाळीची साफसफाई, माझीसुद्धा बाकी आहे. तर त्यामुळे आपल्याला हे असं सगळं काही व्यवस्थित करायचं आहे, आपलं घर स्वच्छ ठेवायचं आहे. आपलं जर घर स्वच्छ असेल तरच आपल्यालासुद्धा काम करण्यासाठी एक उत्साह येतो, आपल्याला असं एकदम पॉझिटिव्ह वाटतं, काम करू वाटतं. आणि जर आपल्या घरामध्ये अस्वच्छता असेल आधीच असेल तर आपल्यालासुद्धा असं आळस येतो, कंटाळा येतो, काम करू वाटत नाही, पूर्ण आपण आजारी पडल्यागत आपल्याला असं वाटतं नाही का. तर ही याची कारणं असतात. त्यामुळे आपलं जर घर स्वच्छ असलं तरच आपलं आरोग्यसुद्धा हे चांगलं राहतं. आणि आपलं जर घर अस्वच्छ असेल तर आपल्याला सारखा दवाखाना हा बघावा लागतो, सारख्या दवाखान्याच्या पायऱ्या चढाव्या लागतात. तर ही याची कारणं असतात. कारण बघा आता आपल्याला दर महिन्याला छोट्या मोठ्या आपल्या सेवा असतात, अमावस्या, पौर्णिमा, दुर्गाष्टमी आणि संकष्टी चतुर्थी आली, परत दर महिन्याच्या आपल्याला सेवा असतात आणि आपण घरामध्ये आपल्या स्वामी समर्थांच्या वारानुसार बघा नित्यसेवासुद्धा आपण करत असतो, स्वामी महाराजांची आपण सेवा करत असतो, कुलदेवीची आपण सेवा करत असतो. तर आपल्या छोट्या मोठ्या सेवा दररोजच्या चालू असतात आणि सणसूद आलं तर अजून सेवा आपल्या वाढतात. तर हे याचं कारण असतं. त्यामुळे आपलं जर घर आपण स्वच्छ जेवढं ठेवू तेवढंच आपण ज्या काही सेवा करतो, पूजा करतो, तर त्याचं फळ आपल्याला हे जास्त पटीने मिळतं. तर संसार करूनच आपल्याला परमार्थ हा करायचा असतो. असं नाही की फक्त आपण देवाचंच करायचं आणि घरामध्ये लक्ष द्यायचं नाही, त्याचा काही उपयोग नाही. आधी सर्वात प्रथम आपलं कर्तव्य काय आहे, आपलं घर, नंतर अध्यात्म असं आहे. त्यामुळे बघा शक्यतो आपलं घर हे स्वच्छ ठेवायचा प्रयत्न आपण केला पाहिजे. बघा कधी आपण कंटाळा करायचा नसतो, आळस करायचा नसतो. घर असेल आपलं स्वच्छ तरच आपल्यालासुद्धा आणि बाहेर बाहेरून येणाऱ्या व्यक्तीलासुद्धा आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह वाटतं. तर आता तुम्हाला समजलं असेल. तर आणि जरी तुमचे काही प्रश्न असेल, काही समस्या असेल, काही तुम्हाला शंका असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, मी रिप्लाय देईल. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल थोडा तरी तर आपल्या व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अजून कमेंट केली नसेल तर कमेंट नक्की करा. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री Swami Samarth.